बातमी क्रिकेट विश्वातील. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील तिसऱ्या कसोटीत भारताची दमदार सुरुवात, ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. तिसऱ्या कसोटीत भारतीय संघाने पहिल्याच दिवशी दमदार कामगिरी करत पाच बाद तीनशे सव्वीस धावा केल्या आहेत. सुरुवातीला टीम इंडियाचा डाव गडगडला असताना कर्णधार रोहित आणि जाडेजाने जबरदस्त फलंदाजी करत भारताचा डाव सावरला. दोघांनी शतके लगावली. रोहितने एकशे एकतीस धावा केल्या, तर जाडेजा एकशे दहा धावांवर खेळत आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. तर यासह पहिला सामना खेळणाऱ्या सरफराज खानने तुफानी सहासष्ट चेंडूत नऊ चौकार एक षटकारांसह बासष्ट धावा केल्या. यामुळे भारताने पहिल्या दिवशी पाच बाद तीनशे सव्वीस धावा केल्या आहेत. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.